रुपये शेकडा, 300 रुपये शेकडा, 300, 500 रुपये शेकडा, 510 रुपये, 20 रुपये शेकडा, 50 रुपये, 75 रुपये शेकडा, 600 रुपये शेकडा, 610 रुपये शेकडा, 610 रुपये भलपट. 7 रुपयाला किलो, 7 रुपये, 7 रुपयाला किलो, 7 रुपये, 7 रुपयाला किलो, 7 रुपये अशोक मांड किलो, 80 रुपयाला किलो, 81 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 90 रुपयाला किलो, 91 रुपये, 92 रुपयाला किलो, 93 रुपये, 94 रुपयाला किलो, 95 रुपये, 100 रुपयाला किलो, 100 रुपये, 100 रुपये चकले म्हणा.
दोन घेतले.
बोला, 5 रुपये बाळू पाटील करते तर 5 रुपयाला किलो. किती आहे ते? 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपयाला किलो, 17 रुपये, 18 रुपये, 20 रुपयाला किलो, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपयाला किलो, 26 रुपये, 27 रुपये, 30 रुपयाला किलो, 31 रुपये, 32 रुपयाला किलो, 32 रुपये, 33 रुपये, 35 रुपयाला किलो, 35 रुपये बाळू पाटील काका. 20 रुपयाला किलो, 20 रुपये, 21 रुपयाला किलो, 22 रुपये, 23 रुपयाला किलो, 23 रुपये, 24 रुपयाला किलो, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 30 रुपयाला किलो, 30 रुपये, 30 रुपयाला किलो, 30 रुपये. एक समान एक पाट, एक बाळू पाटील पाट. 31 रुपये, 32 रुपयाला किलो, 33 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपयाला किलो, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 50 रुपयाला किलो, 50 रुपये तीन आहेत, 50 रुपयाला किलो, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपयाला किलो, 55 रुपये. एक बाळू पाटील मांड, एक त्रिमूर्ती मांड. 250 रुपये, 75 रुपयाला कॅरेट, 300 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपयाला कॅरेट, 400 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपयाला कॅरेट, 500 रुपयाला कॅरेट, 500 रुपये, 25 रुपये, 50 रुपयाला कॅरेट, 550 रुपये, 550 रुपये. त्रिमूर्ती चार मांड. हे दोन कोणाला मांडू ऐकत जाय. 15 रुपये, 16 रुपयाला किलो, 20 रुपयाला किलो, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपयाला किलो, 25 रुपये, 25 काही येऊन एक वांगे घेऊन.